कृपा के न होती
हे महादेव, आज परिस्थिती अशी आहे, जगातल्या सगळ्या मंदिरापेक्षा भगवान शिवाच्या मंदिरात गर्दी जास्त आहे. का? सहज कृपा करणारे. कृपा की न होती जो आदत तुम्हारी. वापमू.
ओ
कृपा की न होती जो आदत तुम्हारी.
सुनी रह जाती ये अदालत तुम्हारी.
ओ
सुनी रह
जाती है
हे शंभो महादेव मनकामनेश्वर, तुम्ही जर कृपा केली नसती तर तुमचा दरबार एवढा भरला नसता. ओ दीनों के दिल में जगह तुम न पाते.
दीनों के दिल में जगह तुम न पाते.
इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये महादेवानी घर केलेलं आहे. कशामुळे केलंय? दीनों के दिल में, दीन म्हणजे दुःखी आणि दिल म्हणजे हृदय. दीनों के दिल में जगह तुम न पाते.
दीनों के दिल में जगह तुम न पाते.
इस दिल में होती हिफाजत तुम्हारी.
तो किस दिल में होती हिफाजत तुम्हारी.
कृपा की न होती जो आदत तुम्हारी. कृपा की न होती जो
आदत तुम्हारी.
कृपा की न होती जो आदत तुम्हारी. कृपा की न होती जो आदत तुम्हारी. आदत तुम्हारी, आदत तुम्हारी.
सहज कृपा करतात महादेव. देत असताना पात्रा पात्राचा विचार करत नाही. माय बाबा उभं राहा तिथंच. कीर्तन ऐकायचं असतं, पाहायचं नसतं. काऊन त्रास देऊ राहील म्हातार माणसाला? ऐका. कृपा की न होती जो आदत तुम्हारी. महादेवाला सवय कृपा करण्याची. बरं, महादेव जेव्हा देतात ना, छप्पर फाडके देतात, पण तकलीफ दिल्यावर चमडी उधाडके लेतात.
जालंधर कसा हाणला महाराज, शंखचूड राक्षसाचा कसा निपात केला. महादेवाची कृपा सहज आहे, आडेवडे घेत नाही. उदाहरण सांगतो तुम्हाला, ऐकलं असं. महादेव पार्वती उन्हाळ्यात गेलते आंघोळीला स्विमिंग पूल मध्ये. आताच्या भाषेत हो, जुन्या काळात त्याला सरोवर म्हणते. आंघोळ करता करता पार्वतीच्या पायाला सोनं लागलं. पार्वती म्हणते, नाथ खाली सोनं आहे. महादेव म्हणले, सोन्याच्या नादी लागू नको, सोना आदमी को सोने नहीं देता. सोनं माणसाला झोपू देत नाही. नींद हराम हो जाती है पार्वती, सुवर्ण का विचार मत करो. पार्वतीनं दुखणं काढलं, भोलेनाथ कधी काही मागलं का तुमच्याकडं? लग्न झाल्यापासून काही म्हणले का? म्हणत नाही तर माणसानं फायदा घ्याव का? लगे बोलत नाही तर लगे संदेश आणाव का? आपल्याला कोण नाही उरलं, तुमच्याकरता सगळ्याला वाईट झाले मी. पार्वतीच नाही ती तुमचंही, ती बिचारी ती नाही म्हणणार असं. हजार गोष्टी माणसानं चांगल्या करू द्या आणि एक गोष्ट उगू द्या, हजार गोष्टी न्यूट्रल होत्या. एक जण मला म्हणला, राव आपला जुना रेकॉर्ड काढणं पडतो म्हणे. मी म्हणलं जुना कोणता? जसं आपले म्हातारा म्हातारी, पंजोबा, खोपड पंजोबा, धोपड पंजोबा, आपल्या खानदानीचा इतिहास काढणं पडतो म्हणे कुठून तरी शोधून. मी म्हणलं बायकोसोबत भांडण कर, 2 मिनिटात सगळे खानदान कळते तुला. बरं काही काहीच नशीब एवढं फुटेल त्याला भांडू बी नाही देऊ राहिले. परवा एकानं मला फोन केला, म्हणजे माझ्या बायकोला मी बोलायला जातो म्हणे, काही मला बोलू देत नाही, अशी भांडते म्हणे, खाऊ देत नाही, खायला अंगू लागू देत नाही, काहीतरी उपाय सांगा. म्हणलं त्याला उपाय एकच आहे, गप्प बसणे. जमत नाही म्हणे गप्प बसल्यावर. म्हणलं मग शब्दाला शब्द बोलत जाय, तरी बी जमत नाही म्हणे. म्हणलं काऊन? तिला कधी उलटून बोललो मला म्हणते म्हणे, नाक हे का तुला बोलायला, काय बोलतो उरफाट. म्हणलं मग गप्प बसत जाय. गप्प बसलो म्हणजे कोटग्या दात खेळी बस लिखतोय कोण तोंड अवघड आहे. म्या म्हणलं भांडणं काऊन करतो? म्हणे मला तिचे काही तत्व पटत नाही. म्हणलं काऊन? गावात राहती शहरासारखं जगती म्हणे. म्हणलं जगू दे मग, आता फॅशनच आली ती. 4 वर्षापूर्वी मी एका गावात कथा केली ती, तर परवा मी त्या गावात गेलो कीर्तनाला. छोटी छोट्या मुली होत्या तिथं घरामध्ये त्या माणसाच्या, 5वी 6वीला गुडिया नावाची मुलगी होती, खूप ठाकूरजींची सेवा करायची. मी तिथं गेलो, जेवायला बसलो, घागरा वगैरे घालून ते मुलगी पुढे आली, एकदम हाईट बीट. 4 वर्षापूर्वी बघितलं होतं त्या दिदीला मी. मी त्या माणसाला म्हणलं का हो दादा पोरगी लई मोठी झाली. <laughs> ते म्हणे पोरगी नाही पोरीच माहिती. म्हणलं घागरा घालून नाही म्हणे, हळद होती गावात, तिकडे गेलती. अवघड आहे. इकडे लक्ष द्या. पार्वती म्हणे मला सोनं पाहिजे. दादा मोबाईल बंद कर. मला सोनं पाहिजे म्हणे, सोनं. महादेव म्हणे तू बैराग्याची बायको आहे. ओ जोगी रे क्या जादू है तेरे प्यार में. माझ्या प्रेमात पडून नांदायला आली ना. आपण जोगी लोक आहे, याचा मोह नको आपल्याला. म्हणून महादेवांनी लग्नामध्ये जो मेकअप केला होता ना, शिवमहापुराणात कथा येते. हिमालयाच्या घरी पार्वतीच्या लग्नाची तयारी चालू होती. महादेव लग्नाच्या दिवशी बिगर मेकअपचेच होते. पण देवा आज लग्न आहे तुमचं. महादेव म्हणजे चला. गण म्हणजे चला काय चला तुम्हाला कळतं का? म्हणजे नवरदेव बनून जाणं पडत असतं. पण म्हण कसं बनणं पडतं नवरदेव मला नाही माहित, तुम्हीच सांगा. एक भूत म्हणे रुको, एका लग्नात भजे काढणं चालू होते, भज्याच्या तेलगट वासान मी गेलतो. भूत म्हणे भूत तुम्ही नवरदेव पाहिला, मला माहिती आहे कसा राहतो नवरदेव. मग दोन तीन भूत म्हणे कसा राहतो, म्हणे असं उच्च उच्च राहतं कपाळावर, असे दोन लटकन राहते इथे. ते म्हणे कशाच्या राहत्या, त्याने पाहिलं म्हणे भजे खायच्या नांदात होतो, तेलगटान भूत जाते म्हणते ना. एक साप गेलं, महादेवाचं लग्न ठरेल होतं म्हणून गण गेला एक भूत. 200-300 साप नाचत होते वाड्यात. इथे काठावर उभं राय, तुमच्यातले 10-15 जण बारीक पिल्ले, 10 mm पेक्षा बारीक साप इकडे या. 10 mm पेक्षा बारीक असे आणले आणि गुडघ्यावर ठेवले, असे चुंबळ बांधली आणि असं डोक्यावर टेकवलं. ते लग्नाला जाईल होतं मी इकडे असंच होतं का? असंच होतं, पण दोन लटकन होते खाली. पुन्हा गेलं म्हणे 5 mm पेक्षा बारीक दोन पिल्ले इकडे या. दोन पिल्ले घेतले आणि इथं असे बांधले शेपटा खाली, नवरदेवाचं बाशिंग असं हाली ते झालं का म्हणे नवरदेव? नाही म्हण राव. त्या नवरदेवाच्या तोंडाला असं पांढरं पांढरं काहीतरी लावेल होतं. एक भूत म्हणे येड्या त्याला फेशियल म्हणते. फेशियलला काय लागतं म्हणे? क्रीम लागती. हा आपल्याकडे कुठं कमी आहे क्रीमची? घेऊन माणूस जाळेल होता, आणलं पोतडी भरून राख. बदो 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 इकडून महादेव खुश, मेरे बच्चे मेरा कितना सुंदर श्रृंगार कर रहे. महादेवाला त्याच्याबद्दल शरीराबद्दल मोह नाही. मी सुंदर दिसावा असं माणूस शरीरानं सुंदर दिसत नसतो, तो स्वभावानं सुंदर असत असतो. भगवान शंकर म्हणजे शरीर स्वभावानं.
लावलं ते. एक जण म्हणराव त्या नवरदेवानं असं धोतर घालेलं होतं. हे आपला नवरदेव धोतर नसतो घालत, गजचर्म. त्याच्या कानात काहीतरी लंब लंब लटकत होत. आ इच्चू लटकवान म्हणे, इच्चू इच्चू लटकुले. असा पांढरा फट्टोक नवरदेव आणि ते देवायच्या बायका आल्या मेकअप करून. भगवान विष्णुदेव, ब्रह्मदेव, इंद्र, चंद्र, अग्नी, महेंद्र, वरुण. एक गाणाला म्हणत्या, कोणीकडे आहे नवरदेव? म्हणलं काय झाली काय नवरदेवाला पाहायची? कसं आलो म्हणे आम्ही सजून धजून. लग्नाला गेल्यावर तर सगळे आमच्याकडेच पाहतील, तुम्ही एकदा नवरदेवाला भेटा म्हणे मग कळन. अरे लक्ष्मीनं नवरदेव पाहिला, ते म्हणे असा नवरदेव पाहिल्यावर आपल्याकडे कोण पाहतंय? नवरदेवा संग जायला पुरत नाही, गेले पुढं निघून. देवता देवताच्या बायका पुढं, नवरदेवा पुढं कोणीच नाही. नवरदेव टेन्शन मध्ये आले. नंदी पळत आला, महादेव महादेव म्हणे काय झालं? वराडी पळाले. आपल्याला वराडीच नाही कोणी. आपल्या पाहुण्याला कुठं कमी म्हणे, उताडा आला. शिंगी वाजव म्हणे, गावागावाच्या हाटवाळ्यात आपलेच भाऊबंद आले बुवा ते. प्रत्येक देशातले प्रत्येक राज्यातले भूत. गुजरात मधले पंखिडा पंखिडा असे नाच. राजस्थान मधले केसरिया बालम पधारो आवोरी म्हारे देश. अमेरिकेतून आले काही काही, हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे हो हो. दोघ जण भेटतात. Where are from? I am from New York. Yeah, okay. Where do you live? I am from Washington. हा हा. भूत देवता लोक गेले पुढं. पुढं गेल्यावर हिमालयाच्या घरचे नवरीकडच्याला वाटलं हीच वरात आहे काय करू, पाहून भेट चालली त्याची. आणि विष्णुदेवाला पाहिलं, एक जण असं पुढे गेलं, विष्णुदेवाकडे पाहून म्हणतं, नवरदेव आहे ना तुम्ही? नवरदेव मांग आहे. ते म्हणे जर वराड एवढं सुंदर येतं, नवरदेव किती सुंदर असन, येऊ तर द्या म्हणे, मग कळन तुम्हाला. आली वरात मागून. देवता लोक म्हणे माणसं वराड पुढे येत नाही तर लोकच आपली मजा आहे, काय खाऊ पिऊ घालू राहिले, खाऊन पिऊन घ्या. घागरीच्या घागरी रस वतन लावले आणि रस पिणे लावले. एकानं रस वाटायला घेतला असा, वत म्हणे रतू रस वत वत. रस वत्ता वत्ता मागून भूत आला असा आकाश मार्गानं. आणि जे रस वतत होतं त्याच्या हातात गरडीन त्यानं वरून पाहिलं. अरे ते म्हण तू वत. मान सन्मानाची इच्छा नाही महादेवाला. आग लगे बस्ती में भोले मस्त रहे मस्ती. है धन्य तेरी माया जग में वो दुनिया के रखवारे.
शिवशंकर डमरू वाले,
शिवशंकर डमरू शिवशंकर डमरू.
वाले,